नमस्कार मी महिला पोलीस उपनिरीक्षक कात्रे पोलीस स्टेशन सीताबर्डी पोलीस स्टेशन सीताबर्डी येथे अपराध क्रमांक चारशे अडुसष्ट कलम आहे तीनशे तीन दोन भाण्यास याच्यामध्ये फिर्यादी यांची तक्रार होती त्यांनी मोरभवन बस स्टॉप येथून आपल्या गावी निघण्याकरता घरी निघण्याकरिता जात असताना गर्दीचा फायदा घेऊन महिला आरोपी यांनी त्यांच्या पर्समधून एक पंधरा ग्रॅम सोन्याची तो चेन चोरून नेली होती अशा त्यांच्या तक्रारीवरून आम्ही पोलिस ठाणे सितापर्यंत येथे तक्रार नोंदवली एकतीस पाच दोन एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी ही तक्रार नोंद करण्यात आली होती त्यानंतर नमूद गुन्हा तपासाकरिता mm. आम आम्हाला देण्यात आला आमच्या तपासात आम पोलीस उप पोलीस निरीक्षक सिंग राजपूत साहेब राखे गेडम मॅडम तसेच माझ्या तपासात मला सहकार्य करणारे हवा रुपाली कोशी त्रिवेणी कोशी शत्रुघ्न मुंडे कोशी प्रशांत भोयर आणि प्रोसे कोशी चेतन शेंडे यांच्या मदतीने आम्ही सी सी टी व्ही फुटेज बघून आधी चोरणाऱ्या महिला निश्चित केल्या त्यानंतर आम्ही आमच्या गुप्त बातमीदारांच्या शहाय्याने नमूद मेलेच पोलीस ठाणे इथे था तपासा करता आणून तिने गुन्ह्याची चोरला होता त्याची आम्हाला दिलेले आहे जप्त केलेले मुद्देमाल हे दीड तोड्याची सोन्याची गोफ आहे अंदाजी किंमत तिची आता दीड लाख रुपये हो आहे पकडलेले आरोपीचे नाव आहे राधाबाई पकडलेल्या आरोपीचे नाव आहे पार्वती संजय लोंढे वय बेचाळीस वर्ष राणा रामेश्वरी टोळी शंकर मंदिराजवळ अजनी नागपूर शहर असे आरोपीचे नाव असून आधी तिच्या विरुद्ध अ आमच्या पोलीस स्टेशनला नाही पण दुसऱ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत आणि पुढील तपास सुरू आहे